काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील संगमनेर कुरण पारेगाव या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. त्यामुळे या कामाची तपासणी करून संबंधित ठेकेदाराला दर्जेदार काम करण्याबाबत सूचना द्याव्यात, अशी मागणी तालुक्यातील कुरण येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या तक्रार अर्जातून केली आहे. कुरण येथे सध्या संगमनेर कुरण पारेगाव या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे. ग्रामस्थांनी या कामावर भेट दिली असता हे काम निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे असं त्यांच्या लक्षात आलंय. डांबर आणि खडीचं योग्य मिश्रण नाही, त्यामुळे या होणाऱ्या कामाची तातडीनं तपासणी करून संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांसमक्ष योग्य त्या सूचना देऊन काम चांगल्या प्रतीचं कसं होईल याबाबत आदेशित करावं. तर हे काम निकृष्ट होत असल्यानं संबंधित ठेकेदाराविरोधात ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत आपलं म्हणणं मांडलंय.
संगमनेर मौजे कुरण पारेगाव खुर्द रस्त्याचा डांबरीकरण व मजबूतीकरणचं काम चालू आहे. पण काम चालू असताना असे निदर्शनात आले आहे की रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. हा जवळजवळ 10-11 किलोमीटरचा रस्त्याचा काम चालू आहे. त्याच्यामध्ये दोन कॉन्ट्रॅक्टरला काम दिले आहे, एक कलापुरे व एक गाडेसाहेब. ह्या दोघांनी काम एकदम निकृष्ट दर्जाचे केले आहे. त्याला वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी ना त्यांची वर्क ऑर्डर दाखवली ना काय दाखवली. त्यांना मागून मागून आम्ही थकलो. तर आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी रस्त्याचं काम थांबवलेलं आहे. जेव्हापर्यंत ते पूर्णतः हे अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन देत नाही का आम्ही हा जो काम आहे एकदम उच्च दर्जाचा व चांगल्या क्वालिटीचा करणार, त्यापर्यंत आम्ही रस्त्याचं काम चालू करू देणार नाही. व मी शासनाला अशी विनंती करतो का आपण सर्व एवढे शासनाने एवढे निधी दिलेला असतो, पण शासनाचे जे अधिकारी राहतात ते रस्त्याच्या कामाला अतिशय दुर्लक्ष करतात. त्यांना काय माहीत नाही कॉन्ट्रॅक्टरकडून काय चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या एकही कामाकडं लक्ष देत नाही. त्या न लक्ष दिल्यामुळं सर्व काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. सुमारे हा 10-11 किलोमीटरचा रस्त्याचं काम आहे. हा एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे. मी वारंवार PWDचे अधिकारी साहेब यांना फोन करून सांगितलेलं आहे. त्यांना आता फोन केला तर ते म्हटले काम थांबून टाका. थांबून काय उपयोग आहे? काम चालू होऊन आणि योग्य दर्जात दिला पाहिजे, अशी सर्व कुरण ग्रामपंचायतच्या सर्व लोकांची विनंती आहे की आपण साहेब स्वतःहून कामाची क्वालिटी तपासावी व काम शासनामार्फत आपण लक्ष घालून चांगल्या प्रतीचं काम करून घ्यावं, जेणेकरून एक वेळेस रस्ता झाल्यावर 5-7 वर्षे 10 वर्षे काम होत नाही. म्हणून हा काम क्वालिटी करून घेणे हे सर्व अधिकाऱ्यांचं काम आहे. अधिकारी अजून फिरकले सुद्धा नाही आहे. मी वारंवार अधिकाऱ्यांना विनंती करतो की जर आपण हे कामाकडे लक्ष घालून आणि चांगल्या प्रती आता ह्या कामाचे टाईम पण भरपूर झालेला आहे. जर तुम्ही ह्या कामाकडे लक्ष घालून काम पूर्ण चांगल्या पद्धतीने व योग्य दर्जाचं काम केलं न केले तर आम्ही सर्व ग्रामपंचायत व आम्ही सर्व गावकरी उपोषण करणार आहे. मी आपल्याला कळू इच्छितो, आम्ही आज रोजी ग्रामपंचायतच्या मार्फत सगळ्या अधिकाऱ्यांना व माननीय आमदार सत्यजितदादा तांबे तसेच आमचे स्थानिक आमदार अमोलजी खताळ साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी ह्या सर्व अधिकाऱ्यांनी ह्या खालच्या अधिकाऱ्यांवर दाब टाकून चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावे ही माझ्या सर्व ग्रामपंचायत कुरणच्या ग्रामस्थांकडून विनंती आहे.
या संगमनेर कुरण पारेगाव रस्त्याचं निकृष्ट काम होत असल्यानं ग्रामस्थांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner.
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% पर्यंत आणि औषधींवर 20% पर्यंत सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.